राहुरी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झालेल्या घटनेला तब्बल वीस दिवस उलटलेत. मात्र पोलिसांनी अद्याप घटनेतील आरोपीला किंवा संशयिताला देखील पकडलं नाही. ही खूप खेदाची बाब आहे. ही विटंबना मूर्तीची नसून त्यांच्या विचारांची विटंबना आहे. हिंदूंच्या नावानं, शिवरायांच्या नावानं मतं मागून आलेल्या शासनाला सदर घटनेचे अजिबात गांभीर्य नाही. छत्रपतींचा अपमान हा उभ्या महाराष्ट्राचा अपमान म्हणून त्यांच्या विचारांची विटंबना करणाऱ्या आरोपीला तात्काळ अटक करावी यासाठी आम्ही आत्मक्लेश आंदोलन केलंय. त्यामुळे आता शासनानं ही बाब गांभीर्यानं घ्यावी, अन्यथा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिलाय. राहुरी शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाल्यातील घटनेतील आरोपीला तात्काळ अटक करावी या मागणीसाठी तनपुरे यांनी सकाळपासून राहुरी शहरातल्या शनी चौक येथे बेमुदत आमरण उपोषण सुरू केलंय. या उपोषणास विविध संघटनांनी देखील पाठिंबा दिलाय. माजी खासदार प्रसाद तनपुरे, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे, विकास मंडळाचे अध्यक्ष चाचा तनपुरे, शिवसेना ठाकरे गटाचे तालुकाध्यक्ष सचिन म्हसे, बाजार समितीचे संचालक बाळासाहेब खुळे, माजी उपसभापती रवींद्र आढाव, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश पारख, अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठानचे संस्थापक विजय तमनर, प्रकाश देठे, बाबासाहेब भिटे, धनंजय म्हसे, राजेंद्र बोरकर, कांता तनपुरे, बाळासाहेब आढाव, ज्ञानेश्वर बाचकर, दत्ता कवाणे, संजय संसारे, रामदास बाचकर, मधुकर घाडगे, किरण गव्हाणे, अमोल हरिश्चंद्रे, महेश सत्तर, अशोक कदम, सूर्यकांत भुजाडी, प्रवीण लोखंडे आदींसह शिवप्रेमी आंदोलनस्थळी उपस्थित राहून पाठिंबा दर्शवला.
गेल्या दोन तीन आठवड्यापूर्वी या राहुरी शहरामध्ये अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत, आपल्या सर्वांची अस्मिता असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची अघोर अशी विटंबना भर दुपारी झालेली आहे. मोठा उद्रेक त्यावेळेस झाला, परंतु आता मात्र वीस दिवस या घटनेला उलटून गेलेले आहेत. मात्र अद्यापपर्यंत पोलिसांनी एकाही आरोपीला अटक केलेली नाही, कुणाला संशयित म्हणून देखील आतापर्यंत ताब्यात घेतलेलं नाही. मोठी खेदाची बाब आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज आपण इथं स्वातंत्र्यामध्ये बसलेलो आहोत, त्यांच्यावरती त्यांच्या मूर्तीची अशी विटंबना होते, त्यांच्या मूर्तीची नाही, ही त्यांच्या विचारांची विटंबना आहे. आणि तरी देखील त्यांचं नाव घेऊन सत्तेत बसलेल्या शासनाला याचं कुठे देखील गांभीर्य नाही. दोन दिवस हे गाव बंद होतं, तरी आता वीस दिवस उलटून गेलेले आहेत. मात्र अजूनही या शासनकर्त्यांना याचं कुठल्याही प्रकारचं गांभीर्य नाही. शेवटी आमची श्रद्धा शिवाजी महाराजांच्या विचारावरती आमची श्रद्धा आहे. शिवाजी महाराज हे आमच्यासाठी दैवत आहेत आणि म्हणून त्यांच्या मूर्तीला काळं फासताना त्यांच्या विचारांची विटंबना करणाऱ्या आरोपींना तात्काळ पोलिसांनी अटक करावी, तपासाची चक्र गतीनं फिरवावी, याकरता हा आत्मक्लेश आंदोलन या ठिकाणी घेतलेला आहे.
आम्ही आता उपोषण करतोय, त्यामागची आमची भूमिका आहे की उद्या एखादं गाव बंद आम्ही करू शकलो असतो, परंतु इथल्या व्यापाऱ्यांना मोलमजुरांच्या पोटावरती पाय देण्याची आमची इच्छा नाही. म्हणून स्वतः आत्मक्लेश आंदोलन करून आम्ही आमच्या भावना या ठिकाणी पोलिसांसमोर व्यक्त करतो. याची दखल घेऊन तात्काळ तपासाची चक्रगतीने करावी आणि आरोपीला अटक करावी आमची मागणी.
काय वाटतंय?
मला खरं यामध्ये राजकारण करण्याची माझी अजिबात इच्छा नाही, परंतु दुर्दैवानं जे शासनकर्ते आहेत किंवा शासनकर्त्यांची जी लोक आहेत, विशेषतः इथले मुख्यमंत्री जे असतील, त्यांनी मात्र गेल्या वीस दिवसामध्ये या घटनेवरती कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. त्या दिवशी फक्त मॉबमध्ये आपले रील काढले, सोशल मीडियावरती रील फिरवले आणि त्यानंतर जे गायब आहेत एकही प्रतिक्रिया त्यांची या ठिकाणी नाही. ते या मतदारसंघाचे आमदार आहेत, सत्ताधारी पक्षाचे आहेत, उठसूट देवेंद्र फडणवीस साहेबांना फोन लावण्याची त्यांची ताकद आहे आणि असं असून सुद्धा देखील साधं एक वक्तव्य किंवा पोलिसांना एखादी वॉर्निंग देखील त्यांच्याकडनं गेलेली नाही. मला राजकारण करायचं नाही, दुसरे कोणी काही करत आमचं देणं घेणं नाही. आम्ही मात्र आज विरोधी पक्षात आहोत. इथं पक्ष राजकारण बाजूला ठेवून सर्व शिवप्रेमी आपला भावना व्यक्त करण्यासाठी इथं उपोषणाला बसलेले आहेत.
पोलीस प्रशासनावर कुठला तरी राजकीय दबाव असल्याची देखील चर्चा होते.
नाही, उलट राजकीय लोकांनी दबाव आणून पटकन आरोपी अटक करावा असा दबाव खरं राजकारणी लोकांनी, विशेषतः सरकार पक्षामधल्या लोकांनी त्यांचा दबाव उलट नाहीच, नाहीतर खरं तात्काळ आरोपीला त्यांनी खरं अटक केलं पाहिजे होतं. परंतु मी तर म्हणेल की वरून काहीतरी एखादा फोन आला पाहिजे, एस पींना फोन आला पाहिजे, काहीतरी झालं पाहिजे की तात्काळ तुम्ही बाबा आज एकविसाव्या शतकामध्ये आपण आहोत, काय दुपारच्या वेळी घडली ना घटना, असं नाही किंवा रात्री अपरात्री घडलेली आहे, सीसीटीव्ही आहेत, नवीन तुम्ही तंत्रज्ञान वापरा, फोन चेटवेस करा, काय करा, पण आरोपींना इथं मात्र तात्काळ अटक करा आणि उलट शासनाने दबाव देण्याची गरज आहे. पण शासनाला दुर्दैवानं म्हणावं लागतं, खेदाने म्हणावं लागतं की हिंदूंच्या नावावरती मतं मागून आलेल्या, शिवरायांच्या नावावरती मतं मागून आलेल्या शासनानं या घटनेकडे अजिबात गांभीर्याने बघितलेलं नाही. शिवाजी महाराजांचा अपमान हा उभ्या महाराष्ट्राचा अपमान आहे, पण शासन मात्र अजिबात या बाबतीमध्ये गंभीर नाही. ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. त्याचा निषेध आम्ही त्या ठिकाणी करतो.
गेली वीस दिवसापासून आपण बघतोय छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जी विटंबना झाली त्याबद्दल मोठं आंदोलन सुद्धा राहुरीत झालं, राहुरी बंद राहिली, रस्ता रोको झाला, पण पोलीस प्रशासन कुठं या गोष्टीला गांभीर्याने घेताना दिसेना. कारण की आतापर्यंत आरोपींचा तपास लागायला पाहिजे होता. असं वाटायला लागलं आपण महाराष्ट्रात राहतो की पाकिस्तानमध्ये राहतो, कारण की वारंवार शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज असेल महापुरुषांबद्दल वेगवेगळे लोक वक्तव्य करतायत आणि अशा महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना होते आणि इथं कुठंही प्रशासन किंवा शासन ह्या गोष्टीची दखल घेताना दिसेना. म्हणून आज आम्ही जिथं प्राजक्त दादा उपोषणाला बसले त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलोय. पण दोन दिवसात जर आरोपीचा छडा लागला नाही तर मोठं तीव्र स्वरूपाचं आंदोलन आणि उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी आज या माध्यमातून.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.